लाडक्या बहिणींचे मी मनापासून आभार मानीन आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही देवेंद्र फडणवीसजी, एकनाथराव शिंदे, अजित पवार त्यामध्ये लाडक्या बहिणींच्या पाठीशी मजबूतीनं उभं आहोत. महायुती सरकारच्या लाडक्या बहिणींचा विश्वास आम्ही ढळू देणार नाही. त्यामध्ये काही काही जण आमच्यावर आरोप करतात की उद्याच्या काळामध्ये हे जे काही ह्यांनी कार्यक्रम राबवलेला आहे तो लाडक्या बहिणींना त्या निधी देण्याचं बंद करतील का काय. मी माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो, महाराष्ट्रातल्या माझ्या माता भगिनींना, माझ्या मुलींना सांगतो की आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर व्हाव्यात यासाठी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आणि या या योजनेच्या माध्यमातून राज्यातल्या लाडक्या बहिणींना महिन्याला दीड हजार रुपये सन्मान निधी सन्मान निधी तो दिलेला जा-, दिला जातो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा आम्ही महिला बाल विकासच्या वतीनं देत असतो आणि आदितीच्या साक्षीनं सांगतो, आमच्या नीलमताईंच्या साक्षीनं सांगतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी जे त्या लाभामध्ये बसतात त्यांना हा सन्मान निधी कधीही आम्ही बंद होऊ देणार नाही. तो यापुढे देखील सुरूच राहील. जरी कुणी काही अफवा उठवल्या मागे.
तर पहा, आत्ताच आपण पाहिलेलं आहे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. ती आपण व्हिडिओच्या सुरुवातीला देखील पाहिलेली आहे. पहा, अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजना ही कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही. आपण आपल्या लाडक्या बहिणींना जो पंधराशे रुपये सन्माननिधी देत आहोत तो असाच सुरू ठेवणार आहोत, तो कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद केला जाणार नाही. लाडकी बहीण योजनेबद्दल ज्या अफवा पसरत आहेत त्याकडे कोणीही लक्ष द्यायचं नाही, त्या सर्व खोट्या आणि चुकीच्या अफवा आहेत. तर पहा, लाडक्या बहिणीचा जो लाभ आहे तो असा सुरू राहणार आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेबद्दल दहावा हप्ता कधी मिळणार, तसेच लाडकी बहीण योजनेचे जे निकष आहेत त्या निकषामध्ये बदल झालेले आहेत का, आपल्या महिला व बालविकास मंत्री यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल कोणतं स्पष्टीकरण दिलेलं आहे, ती सर्व माहिती आपण व्हिडिओच्या शेवटला पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथे नक्कीच करायचं आहे. पिंक ई रिक्षा स्कीम. तर पहा, राज्यात दहा हजार महिलांना मिळणार पिंक ई रिक्षा. तर जा तर याबद्दल आपण सर्व माहिती इथं पाहणार आहोत. तर पहा, महाराष्ट्र सरकार महिलांसाठी अनेक योजना राबवत आहे. आता राज्य सरकारने महिलांना आर्थिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी पिंक ई रिक्षा योजना सुरू केलेली आहे. महिलांना स्वयंरोजगार निर्मितीसाठी मदत करण्यासाठी महिला व बालविकास विभागांतर्गत ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून दहा हजार महिलांना पिंक ई रिक्षाचे वाटप केले जाणार आहे. तर पहा, आपले उपमुख्यमंत्री यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आपण ह्या योजना इथं. तर पहा, याबद्दल आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणालेले आहेत. तर पहा, नागपूर येथे झालेल्या कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस यांनी महिलांना पिंक रिक्षाचे वाटप केले. यावेळी बोलताना ते म्हणाले की राज्यात दहा हजार महिलांना पिंक रिक्षा देण्याचे उद्दिष्ट सरकारने ठेवलेले आहे. यामुळे महिलांना सुरक्षित सार्वजनिक वाहतुकीचे साधन मिळणार आहे आणि रात्री पिंक ई रिक्षाने महिला सुरक्षित फिरू शकणार आहेत. लाडकी बहीण योजनेप्रमाणेच पिंक ई रिक्षा योजना आहे आणि महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहता यावं हा या योजनेमागचा उद्देश आहे. पहा, तर आपल्या महिला व बालविकास मंत्री यांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे की लाडकी बहिणीचा एप्रिल महिन्याचा जो दहावा हप्ता आहे तो कधी मिळणार, यामध्ये निकष बदललेले आहेत का, तर याबद्दल आपल्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी एक महत्त्वाची माहिती दिलेली आहे, ती देखील आपण इथे पाहणार आहोत. तर सध्याच्या घडीला राज्यात दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिला लाडकी बहीण या योजनेसाठी पात्र आहेत. जुलैपासून आत्तापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एकूण नऊ हप्ते वितरित झालेले आहेत. तर तुम्हाला हे नऊ हप्ते मिळाले का ते सुद्धा नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये इथं सांगायचं आहे. तर आता सर्व पात्र लाडक्या बहिणी एप्रिलच्या दहाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. पहा, एप्रिलचा महिना हा संपत आलेला आहे, तरीही लाभार्थी म्हणजेच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा दहावा हप्ता अजूनही जमा झालेला नाही. तर पहा, लाडक्या बहिणी सर्व लाडक्या बहिणी आतुरतेने दहाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तर त्यामुळे या संदर्भात सातत्याने सरकारला देखील प्रश्न विचारलेला जात आहे की दहावा हप्ता जो आहे तो नक्की कधी जमा होणार, लाडक्या बहिणींना कधी मिळणार. तर पहा, याबद्दल सविस्तर अपडेट आपण इथे घेतलेली आहे. पहा, जुलै महिन्यापासून राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना कार्यान्वित करण्यात आलेली आहे. योजनेअंतर्गत अडीच लाखांच्या उत्पन्न असलेल्या महाराष्ट्रातील महिलांना दरमहा दीड हजार रुपये दिले जात आहेत. या योजनेकरता अनेक इतर अनेक निकषही शासन निर्णयानुसार लागू करण्यात आलेले आहेत. त्यानुसार सध्याच्या घडीला राज्यात दोन कोटी सत्तेचाळीस लाख इतक्या महिलांना या योजनेतून लाभ मिळत आहे. इतक्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत. पहा, जुलै महिन्यापासून नऊ हप्ते लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वितरित झालेले आहेत आणि सर्व लाडक्या बहिणी आता एप्रिलच्या दहाव्या हप्त्याची वाट इथं पाहत आहेत. तर पहा, तुम्ही सुद्धा दहाव्या हप्त्याची वाट पाहत आहात का हे सुद्धा तुम्ही नक्कीच इथं कमेंटमध्ये सांगायचं आहे.
पहा, लाडकी बहीण योजनेतील जे निकष आहेत ते बदलणार का, का ते निकष जुनेच राहणार आहेत, याबद्दल आपल्या महिला व बालविकास मंत्री यांनी योग्य ते स्पष्टीकरण दिलेलं आहे. पहा, लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांच्या अर्जाची छाननी प्रक्रियेविषयी विचारण्यात आलेलं आहे. तेव्हा आदिती तटकरे म्हणाल्या की सुरुवातीपासूनच लाडकी बहीण योजनेसंदर्भात फार गैरसमज पसरवलेले जात आहेत. अडीच लाखाचे उत्पन्न असलेल्यांनाच हा लाभ मिळणार आहे, त्यात नवं काही नाही. लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णयात हेच नमूद केलेलं आहे. पहा, ज्या महिला इतर सरकारी योजनांचा लाभ घेत आहेत, ज्या संजय गांधी निराधार योजनेतून घेत आहेत, तर त्यांना योजनेचे दीड हजार रुपये मिळत आहेत. पहा, त्यामुळे तसंही त्या लाडक्या बहिणींना त्या लाडक्या बहिणी योजनेसाठी पात्र नाहीत. पहा, म्हणजे ज्या महिला नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत, न हजार रुपये मिळत नमो शेतकरी योजनेतून मिळणार आहेत, तर पाचशे रुपये लाडकी बहीण योजनेमधून मिळणार आहेत. पहा, म्हणजेच असे दोन्ही मिळून त्यांना दीड हजार रुपये इथं दिले जाणार आहेत. पहा, सरकारी योजनेमधून कोणत्याही सरकारी कोणत्याही योजनेमधून जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला दोन्ही योजनाचे मिळून इथं दीड हजार रुपये दिले जाणार आहेत. त्यामुळे कोणत्याही एका योजनेचा लाभ घ्या किंवा दोन योजनेचा लाभ घ्या, तुम्हाला दीड हजार रुपये दोन्ही योजनामार्फत किंवा एका योजनेमार्फत दीड हजार रुपये असे इथं आपल्या सरकारतर्फे दिले जाणार आहेत. हेच मूळ शासन निर्णयात सुद्धा म्हटलेलं आहे, असं आदिती तटकरे यांनी तर स्पष्टपणे बोलून दाखवलेलं आहे. पहा, म्हणजेच लाडक्या बहिणींचा जो दीड हजार रुपयाचा लाभ आहे तो कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही. तुम्ही कोणत्याही योजनेचा लाभ घ्या, तुम्हाला त्या योजनेचे मिळून आणि लाडकी बहीण योजनेचे मिळून असे तुम्हाला दीड हजार रुपये इथं मिळणार आहेत. तर पहा, लाडकी बहीण योजना बंद होणार का? आदिती तटकरे यांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. पहा, नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये निवडणुकीत महायुती सरकारसाठी अत्यंत फायदेशीर ठरलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल पसरलेल्या गैरसमजावर राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. ही योजना बंद होणार नसून पात्र महिलांना तर महिलांना तिचा लाभ मिळत राहील, असं त्यांनी पुण्यात बोलताना सांगितलेलं आहे. पहा, म्हणजेच पुण्यामधील सभेमध्ये बोलताना आपल्या महिला व बालविकास मंत्री यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना जो पंधराशे रुपये लाभ मिळत आहे तो कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद केला जाणार नाही, तो त्यांना असाच मिळत इथं राहणार आहे. तर पहा, सर्व लाडक्या बहिणी एप्रिलच्या महिन्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. तर एप्रिलचा महिना कधी मिळणार, एप्रिलचा दहावा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यावरती कधी पडणार? तर पहा, आज माध्यमांशी संवाद साधताना महिला व बालविकास मंत्री यांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे की एप्रिल महिना संपण्याच्या आधी पात्र महिलांच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो वितरित केला जाणार आहे. पहा, म्हणजे लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी असणार आहे, एक मोठी गुड न्यूज इथं असणार आहे. त्यांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचा जो दहावा हप्ता आहे तो लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे.
एप्रिल महिना संपवण्यामध्ये अवघे आठ ते नऊ दिवस उरलेले आहेत. सरकारकडून पात्र महिलांना अजूनही लाडकी बहीण योजनेचे ह्या दहाव्या हप्त्याचे पैसे इथं मिळालेले नाहीत. तर पहा, काही वृत्तानुसार अक्षय तृतीयेला हा निधी वितरित केला जाणार आहे. म्हणजेच तीस एप्रिल रोजी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा दहावा हप्ता इथं त्यांना पात्र लाडक्या बहिणींना इथं दिला जाणार आहे. पहा, म्हणजेच लवकरच लाडक्या बहिणींना येत्या चार ते पाच दिवसापासून हा दहावा हप्ता इथं वाट वाटप होण्यास सुरुवात केली जाणार आहे. म्हणजेच तीस एप्रिलपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हा तुम्हाला दहावा हप्ता पाहायला मिळणार आहे. तर पहा, ही आत्तापर्यंतची सर्वात मोठी गुड न्यूज होती, सर्वात मोठी आनंदाची बातमी होती. तर पहा, म्हणजेच चार ते पाच दिवसापासून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दहावा हप्ता वितरित करण्यास सुरुवात होणार आहे. तर पहा, तुमचं मत काय आहे ते तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा तुम्ही नक्कीच इथं कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.